नमस्कार, आपल्यासमोर आहे Yanmar Solisचा बेचाळीस पंधरा हा tractor. फोर व्हील ड्राईव्हमध्ये हे मॉडेल आहे आणि आपण बघू शकतो याच्या समोरची जी प्रोफाईल आहे, फ्रंट प्रोफाईल जी आहे अशा पद्धतीची आहे, ज्याच्यामध्ये वेट लावण्यासाठी पण जागा दिलेली आहे आणि ट्रॉली किंवा पुढून ओढण्यासाठी ट्रॅक्टरला हिचची सोय केलेली आहे. त्याच्यानंतर आपण जर बघितले तर दोन्ही ही जी प्रोजेक्टर आहेत, हेडलॅम्प जे आहेत ते प्रोजेक्टर आहेत, अप्पर डिप्पर याच्यामध्ये दोन्ही पण प्रोजेक्टर हेडलॅम्प मिळतात. आणि इथे जी मेश ग्रिल दिलेली आहे अतिशय मजबूत आणि पूर्णपणे एअर व्हेंटिलेशन चांगलं होण्यासाठी मेश ग्रिल देण्यात आलेली आहे. तर इथूनसुद्धा आपण बघू शकतो इथपर्यंत ती मेश ग्रिल कंटिन्यू केलेली आहे. ते सोलिस बेचाळीस पंधरा अशी बॅजिंग दिलेली आहे. त्यानंतर आपण खाली समोर आलो तर हा फोर व्हील ड्राईव्ह कॉन्फिगरेशनमध्ये आहे. तर पुढचं जर बघितलं आपण तर या पद्धतीचं त्यांचं फ्रंट व्हील कॉन्फिगरेशन आहे, जेणेकरून पुढच्या चाकांमध्ये पॉवर द्यायला जोडण्यात यावं. त्यानंतर जी पॉवर स्टेअरिंग आहे ती सिंगल ॲक्टिंग पॉवर स्टेअरिंग आहे. एका साईडला पॉवर पंप जोडलेला आहे, हायड्रॉलिक पंप स्टेअरिंगचा. त्याच्यानंतर हे आपण बघू शकतो, हे अशा पद्धतीचे फ्युएल लायनिंग आणि हा फोर व्हील ड्राईव्हसाठी जो शाफ्ट येतो त्याची इथं सोय करण्यात आलेली आहे. त्यानंतर आपण इकडे आलो साईडला तर अशा पद्धतीने सस्पेंडेड पद्धतीचं जे ॲक्सेलरेटर त्यांनी दिलेलं आहे. त्यानंतर ड्युअल ऑइल इमर्स ब्रेक आहेत. ऑइल इमर्स ब्रेक नंतर आपण या फेंडरवर जर बघितलं तर एल ई डी पद्धतीचे हेडलॅम्प दिलेले आहेत आणि अपोलोचे त्यांनी तेरा सहा अठ्ठावीसची अशी कंपनीची टायर प्रोफाईल दिलेली आहे. पाठीमागे आल्यानंतर आपण बघू शकतो परत पाठीमागेसुद्धा त्याच आकाराची आणि डिझाईनची एल ई डी हेडलॅम्प. रात्रीच्या कामाला पाठीमागचे अवजार वगैरे दिसण्यासाठी कंपनीने प्री इन्स्टॉल करून दिलेला लाईट आहे. त्यानंतर आपण इकडे आलो हायड्रॉलिक. हायड्रॉलिकचं जर बघितलं आपण तर हायड्रॉलिकची जी कॅपॅसिटी आहे दोन हजार किलोची हायड्रॉलिक कॅपॅसिटी आहे. त्यानंतर आपण बघू शकतो इथे जर पाहिलं तर ट्यूबचा वापर केलेला आहे, जेणेकरून ट्रॅक्टरला जे पहिले चेन यायच्या पण आता ट्रॅक्टर सर्वच ट्रॅक्टर कंपन्या जर ट्यूब देतात, कारण चेन तुटण्याचा प्रकार जास्त व्हायचा, पण आता ट्रॅक्टर कंपन्यांनी ते ट्यूब देण्याची सोय केल्यामुळे त्या तुटत नाहीत आणि मजबूती राहते. आपल्याला बोनेट काढण्यासाठी इथे बटन दिलेलं आहे. या बटननी हा बोनेट उघडला जातो आणि दोन चांगले मजबूत हायड्रॉलिक स्ट्रट इथे देण्यात आलेले आहेत, जेणेकरून ट्रॅक्टरचं जे हेड आहे उचलण्यासाठी सोपं जातं. बोनेट उघडल्यानंतर आपल्याला समोर जे दिसेल हे अशा पद्धतीचं हे एअर फिल्टर आहे. त्यानंतर समोर एक छोटीशी जाळी दिलेली आहे, जेणेकरून किडे कचरा आणि हे आपल्या रेडिएटरमध्ये जाणार नाही. त्यानंतर या साईडला आल्यानंतर आपल्याला दिसेल कूलंटसाठी वरती ॲडजस्टमेंट दिलेली आहे. हा थ्री सिलेंडरचा यांचा पंप आहे आणि फ्युएल टँक जो आहे तो इथे सेट ठेवण्यात आलेला आहे. इथे वॉटर सेपरेटर पण आपल्याला दिलं आहे आणि हा जो आहे युटिलिटी टूल बॉक्स आहे जिथे आपण काही टूल्स आणि हे ठेवू शकतो. त्यानंतर आपण ट्रॅक्टरच्या वरती जर आलो तर इथे हँडल दिलेलं आहे जेणेकरून वरती चढण्यासाठी आपल्याला सोपं जाईल. ट्रॅक्टरकडे वरती आल्यानंतर अशा पद्धतीचा यांचा जो डिस्प्ले आहे, डिजिटल टाईपचा डिस्प्ले आहे. जर आपण ऑन करून पाहिलं तर याचा फुल स्वाईप होऊन आपल्याला इथे फ्युएल मीटर, बॅटरी इंडिकेटर, त्याच्यानंतर डिजिटल हे आहे, ते हॅझार्ड लाईटसाठी आहे. त्यानंतर लाईट ऑन ऑफ करण्यासाठीचे बटन्स, हँड ॲक्सेलरेटरचा नॉब आहे. तर उजव्या बाजूला आल्यानंतर आपल्याला दिसेल गिअर शिफ्टर. याच्यामध्ये टोटल पाच गिअर, फॉरवर्ड पाच, रिव्हर्स पाच आणि हाय लो पाच पाच असं पंचवीस गिअरचं कॉन्फिगरेशन आहे. त्यानंतर हा जो आपण बघू शकतो हायड्रॉलिक लिव्हर आहे आणि हा पाठीमागे डी सी वॉलचं कंट्रोल लिव्हर दिलेला आहे. इकडे बाजूला आल्यानंतर ॲक्सेलरेटर जर बघितलं तर सस्पेंडेड टाईप जसं ट्रकमध्ये वगैरे येतं तर त्या पद्धतीचं ॲक्सेलरेटर आहे आणि ब्रेक पेडल. त्यानंतर इकडं आल्यानंतर हा अशा पद्धतीचा क्लच लिव्हर आहे, ड्युअल टाईप क्लच आहे याच्यामध्ये. हा स्टॉप लिव्हर, त्याच्यानंतर फ्यूज बॉक्स आणि इथे मोबाईल चार्जिंगसाठी सुद्धा यांनी बारा वोल्टचं सॉकेट दिलेलं आहे. त्यानंतर इकडे आल्यानंतर डाव्या साईडला रेंज एंगेजर आहे, याच्यामध्ये लो राईट, लो रिव्हर्स आणि हाय या पद्धतीचं आहे. पी टी ओचं गिअर लिव्हर इथे पाठीमागे आहे आणि रिव्हर्स पी टी ओसोबत हा ट्रॅक्टर येतो. आणि त्याच्यानंतर समोर आल्यानंतर आपण असं बघू शकतो फ्युएल कॅप आहे, ज्याला लॉक सिस्टीम दिलेली आहे जेणेकरून सुरक्षित राहावं. आणि या पद्धतीची चावीने फ्युएल कॅप ओपन होते आणि अशा पद्धतीने आपल्याला मध्ये डिझेल टाकण्यासाठी सुद्धा आज आणखी एक आतमध्ये कॅप आहे, ती कॅप काढल्यानंतर टँक हे केलं जातं जेणेकरून डिझेलमध्ये कोणी काही मिसळण्याची आणि याची सुरक्षितता आपल्याला मिळून जाते. तर अशा पद्धतीचा हा वरच्या साईडने आपल्याला ट्रॅक्टर बघायला मिळेल.